स्टार्ट.
सावळी. नमस्कार, आम्ही सावळी येथून तालुका मानवत, जिल्हा परभणी येथून आलो आहोत. जरांगे पाटलाचं हे सहावं उपोषण आहे. तरी 6 कोटी मराठ्यांचा हा एक जीव अडकलेला आहे इथं. तरी ह्या सरकारनं आता तरी गांभीर्यानं ह्या उपोषणाला घेतलं पाहिजे. आणि
बोला बोला, कंटिन्यू बोला. कुठून आला तुम्ही?
सावळी.
सावळी, जिल्हा?
परभणी.
परभणी. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी antarwali sarathi या ठिकाणी परत एकदा आमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. सध्या जे आरक्षण दिलेलं आहे तीन पद्धतीचं, त्या 10% एक, EWS आणि OBS एक आहे, OBCचे एक. तर सध्या पोलीस भरती सुरू आहे आणि हे जे 10% आहे त्याचा लाभ काही हे होत नाही समजा, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
त्याचं कसं झालं माहिती आहे का, जे EWSचा लाभ भेटत होता SEBCमुळे ते पण भेटणार. हां, आणि कुणबीचं अजून सर्वांना भेटलेलं नाही कुणबी, त्यामुळं ते पण भेटणार. आणि SEBCचा प्रॉब्लेम आहे, आतापर्यंत तर ते चालतच नव्हतं, आता कुठं ते चालू झाले, त्याची बी व्हॅलिडिटी वगैरे हे पण ते ह्या तिन्हीमध्ये पण मराठा समाज बसत नाही, यामुळे विद्यार्थ्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. ॲडमिशनचा असा ॲडमिशनचं असू द्या, त्याच्यामध्ये पण विद्यार्थ्याचे भरपूर हाल होत आहेत. आता नीटचा निकाल लागला, त्याचे ॲडमिशनचे सध्या आता फॉर्म हे करायचे आहेत, त्यांना त्यांचे उत्पादन म्हणजे ते दाखले काढायचे आहेत, ते पण ह्या लाडकी बहीणमुळे याच्यामुळं त्याच्यामध्ये पण त्याला प्रॉब्लेम येत आहे त्या विद्यार्थ्यांना. सध्या त्या विद्यार्थ्यात खूप असंतोष आहे मराठीच्या विद्यार्थ्यामध्ये फक्त, त्यामुळे हे सरकारनं सगळं घोळ करून ठेवलेला आहे. सगळा मराठा समाजाला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न हे महायुती सरकार करत आहे असं आम्हाला आता मराठ्यांना वाटू लागलं आहे. एकनाथ शिंदेमुळं थोडं वाटत होतं आम्हाला की एक मराठ्याचा मुख्यमंत्री आहे, पण हे सर्व राजकारणी सारखेच आहेत हे आता मराठ्याला कळून चुकलं आहे. त्यामुळे आता दादा जे निर्णय घेते त्यामागं आम्ही मराठा समाज आणि मराठा समाजाचे युवक सर्व पूर्व पाठिंबा आमचा दादांना आहे. जिथं दादा असतील तिथंच आम्ही.
चालेल, धन्यवाद.
एक मराठा लाख मराठा, manoj jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. एक मराठा लाख मराठा, मराठ्याला आरक्षण
मिळालंच पाहिजे.
आपला एक बनवा व्हिडिओ स्पेशल बनवा.